हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो फ्रेंड्स, आज आहे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. तुम्हा सर्वांना माझ्याकडनं छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज म्हणजे माझा माइंड मस्त फ्रेश आहे. म्हणजे शिवाजी महाराज म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं दैवतच. लहानपणापासून त्यांच्याबद्दल शिकत आलेलो, ऐकत आलेलो आणि एक वेगळाच आदर, जसं आपण श्रीराम प्रभूंना म्हणजे पुजतो ना, त्याच मनोभावे जे आहे तेवढाच आदर, तेवढीच रिस्पेक्ट, तेवढंच प्रेम जे आहे माझं शिवाजी महाराजांवरही आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, जन्मोत्सव जे आहे आमच्या कॉलनीमध्ये खूप छान प्रकारे जो आहे साजरा होतो. सो आज छान संध्याकाळी जे आहे जन्मोत्सव साजरा होणार आहे, ते सर्व तर तुमच्यासोबत शेअर करतेच करते. शिवाय आज पहिल्यांदा जे आहे मी लेझिमही खेळणार आहे. आजपर्यंत आयुष्यात स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये कुठे कुठेही कधीच लेझिम खेळली नाही. सो आज फर्स्ट ट्राय करणार आहे. सो बरीच एक्साइटमेंट आहे आजच्या दिवसाची आणि त्यामुळे ना माइंडही खूप मस्त फ्रेश आहे. आणि माहिती आहे का, आपला माइंड फ्रेश असला ना आपली बॉडी त्यानुसार रिॲक्ट करते. आज छान माइंड फ्रेश होता, मस्त असं आतून असं मस्त मस्त फिलिंग्स होत्या, त्यामुळे कामही पटपट पटपट झाली, सर्व आटोपलीत. आणि आता मोकळा वेळ आहे माझ्याकडे, बरीचशी कामं आणखी बाकी आहेत, कारण ना खूप दिवस झालेत मी gardeningचं काहीच काम केलं नाही, फक्त पाणी द्यायचं की संपला विषय. पण ना जे लिव्हिंग रूममध्ये माझ्या स्नेक प्लांट आहे ना, त्याची अवस्था फारच बिकट झालेली आहे, कारण ते एका म्हणजे काय म्हणतो आपण ते सिरॅमिकच्या प्लांटरमध्ये आहे आणि त्या प्लांटरचा जे वरचा भाग आहे ना तो खूपच नॅरो आहे, खूप म्हणजे खूप छोटा आहे, त्यामुळे त्यातली मातीच सुकत नाही. त्यामुळे स्नेक प्लांट सारखं इतकं म्हणजे हार्डी प्लांट असूनही त्यात खराब होत आहे. सो म्हणजे आज मी विचार केलाच, म्हणजे त्याला बिचारायला आणखी त्रास देत नाही, त्याला त्यातनं काढते आणि दुसरीकडे कुठेतरी ट्रान्सफर करते, कारण एक एक करता करता त्याचे 4-5 पानं जळून गेलीत आतापर्यंत, सर्व संपायच्या आत त्याला ट्रान्सफर करून देते, कारण आणखी मग जास्त ऊन जर वाढलं ना मग आपण प्लांट्सला कसं ट्रान्सफर वगैरे ते करू शकत नाही. सो ते एक काम मला आता करायचं आहे आणि चला आता लागते कामाला. So stay connected.
सो हे जे दिसतंय ना तुम्हाला सिरॅमिक्सचं पॉट आहे आणि 2 ते 3 वर्ष झाले असतील याला घेऊन. आता मला नेमकं आठवत नाही, मी 400 रुपयाला घेऊन आलेली. पण बघा याचा ना जो वरचा पार्ट आहे ना तो खूपच नॅरो आहे, त्यामुळे काय होतं त्यामध्ये माती भरपूर बसते, कारण मधला पार्ट ना खूप जास्त असा मोकळा आहे, त्यामध्ये भरपूर माती बसते. पण वरचा भाग छोटा असल्यामुळे त्या मातीला प्रॉपर हवा मिळत नाही किंवा ऊन प्रॉपर मिळत नाही, त्यामुळे ती माती सुकतच नाही. मग त्यामुळे मध्ये कोणतंही प्लांट्स लावा तुम्ही, काही दिवस ना छान मस्त ग्रो होतं, पण काही दिवसांनी हळूहळू म्हणजे कितीही कमी पाणी टाकलं ना तरी हळूहळू जे आहे ते प्लांट मरायला लागतं. खूप सुंदर अरेका पाम जे माझं छान एका प्लांटरमध्ये ग्रो झालेलं मी या प्लांटरमध्ये लावलं, कारण सिरॅमिकचे प्लांटरचं अट्रॅक्शन आपल्याला खूप जास्त असतं. सो नवीन नवीन आणलं आणि अरेका पाम कसं म्हणजे सर्वांचं आवडीचं असतं, ते खूप बुशी असतं, त्यामुळे दिसतंही फार सुंदर. आणि इतकं सुंदर प्लांटरमध्ये म्हणजे माझी पहिली चॉईस तर तेच होतं आणि त्याला लक्षात घेऊनच हे प्लांटर मी बाय केलं होतं ॲक्च्युली. पण ते इतकं बुशी झालेलं माझं प्लांट, इतकं सुंदर प्लांटनं या प्लांटरमध्ये फक्त 5 ते 6 महिने जगलं आणि त्यानंतर गेलं. ॲक्च्युली ते छान 1.5 ते 2 वर्षापासून माझ्यासोबत होतं, पण या प्लांटरमुळे ते गेलं. सो मग मी डिसाईड केलं की जे प्लांट खूप हार्डी आहेत, इझिली ग्रो होतात, त्यांना तितकंसं जे आहे पाणी किंवा ऊन वगैरे लागत नाही, सो असं प्लांट यामध्ये ग्रो करू म्हणून जे आहे मी हे स्नेक प्लांट यामध्ये जे आहे रिप्लांट केलं होतं. पण तेही काय होत आहे हळूहळू एक एक पान एक एक पान ना म्हणजे नवीन ग्रोथ यायची तर सोडाच, येत आहे, पण तेही म्हणजे असे पिघलत आहेत बिलकुल आणि खराब होऊन जात आहेत. सो आता 7 ते 8 पानं जे आहेत मी गमावलेले आहेत. तसं बघितलं तर माझ्याकडे स्नेक प्लांट भरपूर आहेत, पण तरी तुम्ही गार्डनर असाल तर तुम्ही माझ्या फिलिंग्स नक्की समजू शकाल. म्हणजे आपल्या गार्डनमधलं एकही प्लांट कमी झालं किंवा एखाद्या प्लांटचं एखादं पान जरी कमी झालं तर आपल्याला किती दुःख होतं. आणि मी तर 7 ते 8 पानं गमावलीत, त्यामुळे मी आता शांत बसू शकत नव्हते. सो मी काय केलं, त्या प्लांटरमधलं सर्व माझे जे स्नेक प्लांट आहे ते या छोट्या प्लांटरमध्ये जे आहे आता मी ट्रान्सफर केलेलं आहे. आणि बघा म्हणजे स्नेक प्लांटची मुळं ना खूप छोटी असतात, त्याला ना असं पसरट एखादा आपण पॉट दिलं ना त्याचं होऊन जातं, त्याला खोलगट किंवा खूप मोठ्या पॉटची अशी गरज नसते. आणि सिरॅमिकच्या प्लांटरमध्ये काय व्हायचं, त्याच्या मुळाला ना हवाच लागायची नाही आणि ऊनही मिळत नव्हतं, त्यामुळे त्यातली माती सुकायचीच नाही आणि त्यामुळे त्याची हळूहळू मुळं गळून शेवटी ते पानही गळायला लागायची. गलायला म्हणायचं आहे मला इथे, म्हणजे अगदी पाणी पाणी व्हायचं, खरंच इतकं खराब व्हायचं ते. सो चला आता जे आहे या छान पसरट पॉटमध्ये मी स्नेक प्लांट ट्रान्सफर केलं, त्यामुळे आता याला हवाही खेळती राहील आणि आता हे जरा वजनालाही हलकं झालं आहे, त्यामुळे मी आठवड्यातून 2 ते 3दा याला गार्डनमध्ये नेऊन छान ऊनही देऊ शकेल. स्नेक प्लांट ना म्हणजे तुम्ही जर गार्डनिंगची सुरुवात करत असाल ना तर पहिलं प्लांट तुम्ही snake plant, money plant, spider plant हेच घेऊन या, तुम्हाला सांगेल, कारण फारच इझी टू ग्रो प्लांट आहेत. आणि ना म्हणजे तुम्ही याला मल्टिपलही खूप इझी पद्धतीने जे आहे करू शकता. बघा एक पान इथे ना तुटलं होतं, सो त्याला मी त्याचे 4 ते 5 कट केलेत असे आणि आता फक्त पाण्यामध्ये ठेवलेत आणि काही दिवसांनी तुमच्यासोबत शेअर करेलच. अगदी इझिली जे आहे पाण्यामध्ये लगेच याला रूट्स येतात आणि एका पानापासून तुमचे 5 ते 6 प्लांट्स जे आहेत इझिली तयार होतात. आणि चला म्हणजे तुम्हाला जरी हे मी 2 ते 3 मिनिटात दाखवलेलं असेल तरी ते काम करायला मला जवळपास अर्धा ते पाऊण तास लागलेला आहे. त्यानंतर मी झाडून पुसून आणि बरीचशी कामं केली, थोडी क्लिनिंगही केली. आता तेच ते काय म्हणजे प्रत्येक वेळेस शेअर करायचं म्हणून ते काही शेअर केलं नाही. आणि आता मी लागलेली आहे स्वयंपाकाला. आता ॲक्च्युली फक्त जे आहेत 3:30 ते 3:45 झालेत आणि मी स्वयंपाकाला लागलेली आहे, कारण सायंकाळी कार्यक्रम आहे आणि 5 वाजतापासूनच जे आहे आमची लगबग चालू होऊन जातं, फेटे बांधायला जा हे ते ते आणि बऱ्याचशा गोष्टी असतात. मुलांची घाई गडबड जरा वेगळीच आणि आरोहीच्या पप्पांना म्हणजे ते तर फारच घाई करतात, कारण फेटेवाल्याच्या तिथे गर्दी होऊ नये म्हणून चल चल चल. सो मग कसं घाई गडबडीतनं स्वयंपाक केला तरी मग तो व्यवस्थित बनत नाही किंवा मग आपण स्ट्रेसमध्ये येऊन जातो. सो म्हटलं चला आधी निवांतपणे स्वयंपाक करू. आणि त्यानंतर जे आहे म्हणजे मला साडी प्रेस करायची आहे आणि थ्रेडिंगसुद्धा करायची आहे आणि त्या सर्व गोष्टी मग म्हणजे कसं आपण घाईघाईत केल्या तरी होऊन जातात, एवढं काही नसतं त्याचं. पण स्वयंपाक महत्त्वाचा, कारण आता एवढं आम्ही नाचून कुदून आल्यावर भुकाही फार लागतील. सो त्यामुळे जे आहे आधीच मी इथे कणिक मळली, पोळ्याही टाकून घेतल्यात. आणि त्यानंतर आता भाजीचा विषय होता, म्हणजे काय करू काय करू माझ्या डोक्यात. सो मग म्हणजे मला आठवलं की बरेच दिवस झाले आपण तिळाची भाजी केलेली नाही आणि आमच्याकडे तिळाची भाजी तशी आवडते सर्वांना. आणि तसंही बघा ना, फक्त काय तर संक्रांत असली तर आपण तिळाचे लाडू वगैरे खातो, पण त्या व्यतिरिक्त तीळ आपल्या पोटात फारच कमी जातात. त्यामुळे जे आहे मी आठवड्यातून 1 ते 2दा तरी तिळाची भाजी करायचा प्रयत्न करत असते. म्हणजे तीळ फक्त आपल्या शरीराला गरम गरम ठेवतात म्हणूनच खाणं गरजेचं नाही, तिळामध्ये आणखीही अनेक छान छान गुणधर्म आहेत जे आपल्या शरीरासाठी खूप जास्त महत्त्वाचे आहेत. सो त्यामुळे आठवड्यातून 2दा तरी म्हणजे कधीही उन्हाळा का असो ना, आम्ही तिळाची भाजी जी आहे खातोच. आणि म्हणजे सकाळी मी 6:30 वाजता स्वयंपाकाला बसू देत का संध्याकाळी बसू देत, हा कावळा येतो म्हणजे येतोच. आणि बघा ना, आज तर आता दुपार आहे तरी त्याला माहीत नाही कसं कळलं, बरोबर पोळी तयार झाली आणि तो खिडकीमध्ये येऊन बसला. सो त्याला आधी जेवायला दिलं आणि चला आता इथे मी भाजी करत आहे. ॲक्च्युली या भाजीची रेसिपी I think मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तरी पण एकदा शेअर करते आहे इथं. काही नाही, अगदीच इझी आहे ही भाजी. मोहरी आधी जिरं तडतडलं की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, भरपूर अद्रक लसूणची पेस्ट आणि एक मोठं जे आहे मी बारीक चिरलेलं टोमॅटो घातलं. त्यानंतर तेच आपलं मीठ, हळद, तिखट वगैरे वगैरे मसाला वगैरे घालायचा आणि छान त्याला तेल सुटेस्तोवर परतून घ्यायचं. आणि त्यामध्ये जे तीळ आपण भाजून घेतले त्याचं मस्त वाटण मिक्सरमधनं काढायचं आणि ते टाकायचं. आधी हे वाटणही ना चांगलं 5 मिनटं तरी असं मस्त शिजवून घ्यायचं, त्यामुळे भाजीला तर्री खूप छान येते, तेल छान सुटतं, कलरही छान येतो.
त्यानंतर जे आहे मी यामध्ये गरम पाणी सोडलं आणि फक्त जे आहे 5 ते 10 मिनटं आपल्याला भाजी मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. आणि तोपर्यंत माझ्याकडे वेळ आहे, सो मी भांडे वगैरे घासून घेतले, शिवाय गॅसचा ओटा वगैरे क्लीन करून घेतला. आणि हे काम ना दररोज रात्री 8:30 ते 9 वाजता मी करत असते आणि ते काम मी आज म्हणजे आता 4:30 वाजले असतील आता करते आहे. एकदा का अशी टेन्शन देणारी कामं, म्हणजे आता स्वयंपाक झाला नसता तर मला खरंच टेन्शनच आलं असतं, शिवाय तिकडनं आल्यावर त्रासही झाला असता आणि मग घरच्यांचीही मग चिडचिड झाली असती. त्यामुळे म्हणून मी त्या कामाला टेन्शन देणारं काम म्हणते. सो ते माझं आटोपलेलं आहे आणि आता मी निवांत आहे माझी माझी कामं आटोपण्यासाठी. सो थ्रेडिंग तशी तर मी जास्त वाढूच देत नाही, कारण घरीच करत असते आणि अगदी इझिली या रेझरच्या मदतीने करत असते, त्यामुळे ना म्हणजे त्रासही होत नाही आणि माझी थ्रेडिंग कधी जास्त वाढलेली दिसतही नाही, अगदी नेहमीच क्लीन दिसते. आणि रेझरने जेव्हा आपण थ्रेडिंग करतो ना, खरं सांगते त्रासही होत नाही. आणि बरेच मिथ्या आहेत की रेझरने केलं की म्हणजे केस जाड येतात, रफ येतात, स्किन काळी वगैरे पडते असं तसं, पण तसं तर काही मला जाणवलं नाही, कारण आता मी जवळपास 3-4 वर्ष तरी झाले असतील रेझरनेच जे आहे थ्रेडिंग करत असते, पण अगदी जशीच्या तशी आहे ना माझ्या थ्रेडिंगचा शेप बिघडला किंवा न केस जाड रट असं काहीही मला आढळलं नाही आणि स्किन काळी तर म्हणजे अजिबातच नाही. सो सेफ वे आहे, म्हणजे स्वतःला दुखापत न करता, त्रास करून न घेता आपण व्यवस्थित या रेझरच्या मदतीने थ्रेडिंग करू शकतो. सो फायनली माझी थ्रेडिंग इथे कंप्लीट झालेली आहे आणि चला आता पटपटपट मला साडीही प्रेस करायची आहे, पण त्याआधी ना चेहऱ्याला छान असं मॉइश्चराईज करून घेते. बघा आता रेझर चेहऱ्यावर यूज केलं म्हटलं तर चेहऱ्यावरची डेड स्किन वगैरेही निघत असते, शिवाय थोडंफार जे आहे म्हणजे स्किन स्क्रब होते किंवा घासल्यासारखी होते. सो अशा वेळेस छान भरपूर जे आहे मॉइश्चरायझर मी लावत असते, त्यामुळे जे काही थोडंफार चेहऱ्याचं नुकसान झालं असेल तेही हे मॉइश्चरायझर भरून काढते. आणि आज ना म्हणजे आम्ही ज्या काही बायका लेझिममध्ये आहोत, आमचं ठरलं होतं की ग्रीनच साडी घालायची आहे. सो त्यामुळे ही माझी पेशवाई साडी आहे ती मी सिलेक्ट केली घालण्यासाठी. पण अशा साड्यांना फार म्हणजे फारच वेळखाऊ असतात बरं का, नेसायला इझी आहे ही, पण प्रत्येक वेळेस नेसण्याआधी प्रेस करावीच लागते या साडीची. आणि अशाच ही साडी असू द्यात, कॉटनची असू द्यात, कोणतीही साडी असू द्यात, बघा प्रेस करताना आपल्याला फार भीती वाटते, कारण साडी फारच पातळ असतात सो इथे अश्विनी जी मोक्षची मम्मा आहे तीही आली होती आणि तिला म्हणजे तिचं म्हणणं होतं, ताई मी एकदाही साडी प्रेस केलेली नाही, तुम्हीही करू नका. तिला इतकी भीती वाटत होती, पण मी तिला नंतर समजावून सांगितलं, अगं जो कापड आहे त्यावर आपली प्रेस सेट करायची आणि काही होत नाही, पेपर टाकून असं मस्त प्रेस करायची. मी नेहमी हीच ट्रिक यूज करत असते, डायरेक्ट साडीवर प्रेस मी कधीच फिरवत नाही, मलाही भीती वाटते, कारण साडीचं फॅब्रिक खूप वेगवेगळ्या प्रकारचं असतं आणि आपल्याला अगदीच म्हणजे त्याची माहिती असतेच असं नाही. सो त्यामुळे मी पेपर टाकून जे आहे पूर्ण साडी इथे प्रेस करून घेतली आणि माझं पाहून अश्विनीलाही थोडा कॉन्फिडन्स आला आणि ती बोलली मी अजूनही साडी प्रेस केलेली नाही, पण यानंतर मी नक्कीच जे आहे साडी प्रेस करायचा प्रयत्न करेल. आणि चला आता झालेली आहे मी रेडी. आणि प्रत्येक वेळेस काय होतं म्हणजे आम्ही ना 5 ते 6 वाजता फेटे बांधून घरी येतो, त्यानंतर रेडी होतो, त्यामुळे तो फेटा वगैरे काढावा लागतो आणि फेटा एकदा काढला ना की तो विस्कटतो. सो यावेळेस मी म्हणजे आरोहीच्या पप्पांना म्हटलं असं करा, फेटे घरी घेऊन या आणि नंतर वेळेवर जाऊन आपण बांधू, कारण वेळेवर गेलं ना तर फेटे कधी कधी संपून जातात आणि मिळत नाहीत. सो त्यामुळे आधीच जे आहे आरोहीचे पप्पा घरीच फेटे घेऊन आले होते आणि त्यानंतर आम्ही पूर्ण असं रेडी होऊन आलोत आणि आता जे आहेत फेटे बांधून घेत आहोत. आणि आतापर्यंत सर्वांचे फेटे जवळपास बांधून झालेले, त्यामुळे आमचा नंबरही लगेच लागला, रांगेत लागायचाही वेळ वाचला, शिवाय ये जा करायचाही वेळ वाचला. आणि फटक्यात असं या दादाने इतका छान फेटा बांधून दिला ना. बघा आपण लग्नाकार्यातही फेटे बांधतो पण तेव्हाची फिलिंग्ज ना फार वेगळी असते आणि शिव जन्मोत्सवाच्या वेळेस जेव्हा आपण फेटा बांधतो ना तेव्हाची फिलिंग्स काहीतरी वेगळीच असते. दरवेळेस ना आम्ही ऑरेंजच साड्या घालतो बरं का, ऑरेंज साड्या ऑरेंज फेटा आहे, खूपच मस्त वाटतं. आणि बघा अशा तयार झालेल्या आहोत आम्ही मायलेकी. आणि चला आता जे आहे कार्यक्रमाला इथे सुरुवात होते आहे. छान भरपूर जे आहे भगवे झेंडे आणण्यात आले होते आणि पिहून त्यातच खुश होता. आणि इथे बघा काही ताईंनी ना आरूच्या पप्पांना इथे फोटो काढायला सांगितले आणि आरोहीला मला इतकं हसायला येत होतं, कारण आरोहीचे पप्पा कधीच आमचा एकही फोटो व्यवस्थित काढत नाही, त्यामुळे आमच्या मालिकींचं चालू होतं की बिचाऱ्यांचे फोटो हे बिघडवून टाकतील आणि त्या जर यांच्याच फोटोच्या भरोश्यावर म्हणजे बसल्या तर कसं. सो सर्व मैत्रिणी हळूहळू आम्ही जमलो. त्यानंतर बरेच छोटे मोठे जे आहे रील्स काढल्यात किंवा शॉर्ट काढलेत. त्यानंतर बघा इतका सुंदर असे रथ सजवण्यात आले होते. इथे जे आहे शिवजन्माचा जो सीन असतो तो दाखवण्यासाठी छान पाळणा सजवण्यात आला होता. छोटे छोटे बाल शिवाजी बाल जिजामाता जे आहेत इथे बसले होते. त्यानंतर हा मोठा एक रथही आणलेला होता आणि सोबतच एक दादा छान घोडा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशात आलेत आणि तेव्हा तर सर्व वातावरणच बदलून गेलं. ती ढोल ताशे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. बस यातच इतकी ताकद आहे ना की अगदी असं भरभरून येतं आणि इतका उत्साह ना. आणि त्याच उत्साहात जे आहे आम्ही आमची लेझिम स्टार्ट केली. आणि खरं सांगते म्हणजे आयुष्यात पहिल्यांदा घेतलेला हा मी अनुभव, पण खूपच मजा आली. आम्ही सर्व बायकांनी खूप एन्जॉय केलं, छान लेझिम खेळलोत, भरपूर डान्स केला. छोट्या छोट्या मुलांनी ना म्हणजे आज ते कदम, शिवगर्जना वगैरे इतक्या छान बोलल्यात ना, त्यात तो ढोल ताशे, सनईचा आवाज आणि सर्वच वातावरण अगदी मंत्रमुग्ध करणारं होतं. आणि मी लेझिम खेळण्यात, नाचण्यात वगैरे गुंग होती, त्यामुळे मी फारसं काही शूट नाही केलं, त्यामुळे मी फार काही तुमच्यासोबत इथे शेअर नाही करू शकत आहे, कारण मी ना मोबाईल आरुषच्या पप्पांकडे देऊन दिला होता, कारण मोबाईल घेऊन मी डान्स किंवा लेझिम वगैरे खेळू शकत नव्हते. सो त्यामुळे चला आता इतकंच जे आहे तुमच्यासोबत शेअर करू शकले मी. आणि ज्या काही क्लिप्स होत्या त्याही आरोहीच्या पप्पांनीच जे आहे म्हणजे कॅप्चर केलेल्या होत्या. आणि घरी आलोत, 11 वाजलेत, चेंज वगैरे केलात. आणि मुलांचं बघा ना कसं असतं, इतकी थकून आलेली मी खरं तर, म्हणजे कोणी मला जागेवर पाणी आणून द्यावं असं मला वाटत होतं. सो पिहू बोलला नाही मला पोहेच खायचे आहेत, मला फार भूक लागली. त्याला म्हटलं भाजीपोळी आहे बाळा जेव, पण तो तयारच नव्हता. त्यामुळे जे आहे त्याला पोहे करून दिलेत. आणि आता पोहे केले म्हटलं म्हणजे पुन्हा गॅसच्या ओट्यावर पसारा झाला. गॅसचा ओटा काही ना काही जे आहे कण अन्नाचे वगैरे सांडतातच. सो जे काही भांडे निघालेत, शिवाय जे काही म्हणजे ओटा वगैरे घाण झाला होता तो सर्व क्लिअर केला. आणि त्यानंतरच जे आहे झोपी गेली, कारण तुम्हाला माहीत आहे गॅसचा ओटा किंवा किचन क्लीन केल्याशिवाय मला काही शांततेची झोप येत नाही. सो चला आता सर्व कामं माझी आटोपली. आजचा दिवस खरंच खूप छान गेला. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि चला भेटते तुम्हाला उद्या अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आणि हो, अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय, टाटा.